Thank you Parth. अं, माझ्या कवितेचं शीर्षक आहे उद्ध्वस्त जरी. दाटून येती मेघ अंतरीचे, दाटून येती मेघ अंतरीचे, अन बेभान बरसती किती काटणी तोडून किती भिंती. पाझरती अस्वात दुःख गोंजारलेले, पाझरती अस्वात दुःख गोंजारलेले, विश्वमणीचे दाही दिशा अंधारलेले. सोबतीचे चांदणेही सुटले, सोबतीचे चांदणेही सुटले, तुटत्या ताऱ्यातले स्वप्नही तुटले. माझ्या जगीचा सूर्यास्त आज अस्त अस्त झाला, माझ्या जगीचा सूर्यास्त अस्त अस्त झाला, जणू पुनवेभर घनदाट अमावस्येचा घाला. प्रवाह उलटा आणि तुफान लाटा, प्रवाह उलटा आणि तुफान लाटा, उभा मी मधमध भोवती अनोळखी वाटा. आधार शोधाय काठ, आधार शोधाय काठ, तो काठही नाही, धरून चालाय हात तो हातही नाही. परके झाले जे परके नव्हतेच कधी, परके झाले जे परके नव्हतेच कधी, शत्रू शोधले मी रांगेत आपलेच आधी. स्वप्नात मखमलीवर चालणारा मी, स्वप्नात मखमलीवर चालणारा मी, अस्तित्वात मात्र काट्यांशी माझा जोडा आहे. जखमा जरी पायी अफाट, जखमा जरी पायी अट- अफाट, खडतर वाटी लंबी दौड आहे. एकांत सोबतीनी सोबती काळा काळोख राती, एकांत सोबतीनी सोबती काळोख राती, हरवून आज सारे ना उरले काहीच हाती. पाहून माझे विश्व आता सारे अस्वस्थ, समजे मज उद्ध्वस्त. पाहून माझे विश्व आता सारेच अस्वस्थ, समजे मज उद्ध्वस्त. हो उद्ध्वस्त मी जरी आज, हो उद्ध्वस्त मी जरी आज, मात्र पुन्हा पंखांना बळ देईन. नसेल तो सूर्य माझ्या सवे, तरी प्रकाश काजव्यांचा सोबत घेईन. आणि उभारेल ते विश्व, आणि उभारेल ते विश्व, विश्व माझे आशेने रंगलेले. आणि उभारेल ते विश्व, विश्व माझे आशेने रंगलेले. करेन हिमतीवर पूर्ण, पूर्ण सारेच स्वप्न भंगलेले, पूर्ण सारेच स्वप्न भंगलेले. धन्यवाद.